नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तो राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मृण्मयी जोरजोरात आरडत असते. तेवढ्यात माया येते आणि म्हणते, मृण्मयी कशी पडली तू, तू ठीक आहे ना? तेव्हा मृण्मयी म्हणत असते, मम्मा खूप लागलंय, खूप पाय दुखतोय, हा लाईट कोणी इथे ठेवला होता? तेव्हा सर बोलतात, अगं लाईट तिथेच असणार होता, पण तू का बघून नाही आली? तेवढ्यात आता मृण्मयी कबीरकडे बघत असते, तर मात्र कबीर रागाने मृण्मयीकडे बघत असतो. तेवढ्यात सर्वेश येतो आणि म्हणतो, मृण्मयी तू बरी आहेस ना? तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही बाबा खूप दुखतंय. तेव्हा लगेच माया म्हणते, अरे कबीर बघत काय बसलाय, तिला उचल ना. तेव्हा कबीर लगेच रागानेच मायाला म्हणतो, ती इतकी खाली पडली ना, तिला आता कोणीही उचलू शकत नाही. तेव्हा आता मृण्मयीला कबीरचा खूप राग येतो. तेव्हा माया तिथे असणाऱ्या माणसांना म्हणते, अरे बघत काय बसलाय, उचला तिला. मग आता सर्वजण उचलून मृण्मयीला तिथे खुर्चीवरती बसवतात. तेव्हा लगेच कबीर बोलतो, सर आपल्याला हा शो कॅन्सल करावा लागेल, आता नाही जमणार. तेव्हा सर लगेच मृण्मयीला विचारतात, मृण्मयी तू ठीक आहे ना, तुला जमेल ना हे सगळं? तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही सर, माझा खूप पाय दुखतोय, मला बिलकुल जमणार नाही. तेव्हा आता कबीर म्हणतो, सर मी म्हटलो होतो ना शो कॅन्सल करून टाकावा लागेल. तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम बोलतात, नाही नाही शो कॅन्सल कसा करू शकताय, बाहेर चीफ गेस्ट आलेत आणि एवढी सगळी लोक जमा झाले, त्यामुळे हा प्रयोग तर करावाच लागेल आपल्याला, कॅन्सल करणं शक्यच नाही आहे. आता सर मॅडमला बोलतात, तुम्ही काही काळजी करू नका, नाटक होणार, पण आता सोमाचा रोल मृण्मयीऐवजी गुंजा करणार. आता मात्र आतमध्ये गुंजाला हे सर्व ऐकू गेलेले असते. तेव्हा गुंजा म्हणते, नाही, इकडची दुनिया तिकडे झाली तरी चालेल, पण मी हे करणार नाही. आधीच मृण्मयीताई म्हणत होता, तुझ्यामुळे सगळी सुखे माझ्यापासून दूर जात आहेत, नाही नाही मी नाही करणार हे. तरी ते आता बाहेर मृण्मयी आणि मायालाही धक्का बसलेला असतो. तेव्हा माया बोलते, नाही नाही माझ्या मुलीची जागा घेणार ती मोलकरीण, नाही नाही शक्यच नाही हे, हे नाटक होणार नाही. लगेच सर्वेश बोलतो, माया काय करतेस तू, आधी मृण्मयीला विचार ती ठीक आहे का? तेव्हा आता सर्वेश मृण्मयीला म्हणतो, मृण्मयी तू उभी राहू शकशील का? तेव्हा मृण्मयी ते, नाही बाबा मला खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मॅडम बोलतात, हे बघा सर मॅडम, तुम्ही या कॉलेजचे ट्रस्टी आहात, पण जर आपण आज हे नाटक केलं नाही ना तर आपल्या कॉलेजची पूर्णपणे चक्की होईल. तेव्हा सर म्हणतात, गुंजाला बरोबर जमणार आहे, तिला सगळं स्क्रिप्ट पाठ आहे. तेव्हा सर्वेश म्हणतो, काय तुम्हाला हे योग्य वाटतं, या वेळेला तिला जमेल? तेव्हा सर बोलतात, हो, ज्यावेळेस मृण्मयी लेट यायची ना त्यावेळेस गुंजा तिची जागा घेऊन सगळे काही रोल निभावत होती, त्यामुळे तिला सगळं काही जमणार आहे. तेव्हा लगेच माया म्हणते, नाही हे शक्य नाही आहे. तेव्हा सर्वेश म्हणतो, माया शांत हो आणि तू बाहेर जा बरं, मी सगळं काही सांभाळतो. तेव्हा आता माया तिथून निघून जाते. तर लगेच मृण्मयी म्हणते, बाबा आपण हे सगळं. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, हे बघ यावेळेला जो योग्य निर्णय घ्यायचा ना तोच मी घेणार आहे, माझ्यावरती विश्वास ठेव, असे म्हणून आता मृण्मयीला गप्प बसवतो. त्यानंतर आता लगेच सर बोलतात, गुंजा कुठे आहे, गुंजाला बोलवा बरं पटकन. तेव्हा उमेर बोलतो, गुंजा बहिणा मृण्मयीचा मेकअप करायला गेल्यानंतर तिथेच होती रूममध्ये, कुठे गेली काय माहिती, सांगता नाही येत. तेव्हा लगेच मृण्मयीला आता सर्वेश विचारतो, मृण्मयी तू गुंजाला बघितलंय का, कुठे आहे ती? तेव्हा मृण्मयी खोटं बोलते आणि म्हणते, नाही नाही, तिने फक्त माझा मेकअप केला आणि त्यानंतर कुठे गेली मला काय माहिती, मला नाही माहिती. तेव्हा कबीर आता मृण्मयीकडे बघत असतो. तेव्हा तो मृण्मयीला बोलतो, मृण्मयी खरं बोल, आता तरी खरं बोल. तेव्हा आता कबीर लगेच सर्वेशला सांगतो, बाबा मृण्मयीने गुंजाला मेकअप रूममध्ये कोंडून घेतलंय. तर सर्वेशलाही मृण्मयीचा राग येतो. तर सर्वेश सर मॅडम सर्वजण आता गुंजाकडे पळतच जातात. मात्र मृण्मयीजवळ फक्त कबीर असतो. तो खूप रागाने मृण्मयीकडे बघतो आणि तोही गुंजाकडे निघालेला असतो. तेव्हा आता इथे सर्वेश म्हणत असतो, गुंजा दरवाजा उघड प्लीज बाळा, असं करू नको. तेव्हा लगेच सर बोलतात, गुंजा हो तुला आता हे नाटक करायचं आहे, तुझ्याशिवाय हे नाटक होऊ शकत नाही. तेव्हा गुंजा म्हणते, नाही मी हे नाटक करू शकत नाही, मी मृण्मयीताईंची जागा कधीही घेऊ शकत नाही. तेव्हा सर्वेश म्हणतो, मृण्मयी काहीही म्हणणार नाही, गुंजा तू मृण्मयीला घाबरू नको, प्लीज दरवाजा उघड, असं करू नये बाळा, प्लीज दरवाजा उघड. मात्र गुंजा आतमध्ये रडत असते, ती कुणाचंही ऐकायला तयार नसते. तेवढ्यात कबीर आणि उमेर येतात. तर कबीर म्हणतो, गुंजा प्लीज दरवाजा उघड, सर्वजण तुला सांगतायत ना, कर ना मग रोल प्लीज, तुझी खूप गरज आहे, नाहीतर या कॉलेजची खूप नाचक्की होईल, माझं तरी ऐक, असे आता कबीर तिला कळकळून म्हणत असतो. पण गुंजा नाही म्हणत असते. तेव्हा प्रिन्सिपल मॅडम बोलतात, अगं गुंजा इथे विद्यापीठाचे कुलगुरू आलेत, सर्व चीफ गेस्ट आलेत, प्लीज असं करू नको. आता मात्र तरीही गुंजा कुणाचंही ऐकत नाही. तेव्हा लगेच कबीर सरांना बोलतो, सर आपल्याला हे नाटक कॅन्सलच करावं लागेल. तेव्हा सर म्हणतात, नाही नाही, माझ्या आयुष्यात मी अजून एकदाही नाटक कॅन्सल केलेलं नाही, माझी किती नाचक्की होईल. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघा सर, आत्ता या वेळेला हे शक्यच नाही आहे, त्यामुळे तुम्ही पडदा उघडा, मी सर्व प्रेक्षकांची माफी मागतो, असे म्हणून आता सरही तिथून निघून जातात. तर आता सर्वेश मॅडम सर्वजण जातात. तेव्हा लगेच गुंजाच्या दरवाजाजवळ जातो आणि म्हणतो, अशा कठीण प्रसंगी तू माझी साथ सोडशील असं कधीही वाटलं नव्हतं, असे म्हणून तो पुढे निघालेला असतो. तेवढ्यात गुंजा लगेच दरवाजा उघडते आणि म्हणते, साहेबा मी नाटक करायला तयार आहे. आता कबीरलाही खूप आनंद होतो. तेव्हा लगेच कबीर उमेरला आवाज देऊन सांगतो, पडदा उघडू नका, थांबा. तेव्हा आता गुंजा म्हणते, साहेबा पण मला एक वचन हवंय, एकदा की नाटक संपलं की मला लगेच डोंगरवाडीला निघायचे, माझं डोंगरवाडीचं तिकीट बुक करून द्या. तेव्हा आता कबीरही गुंजाला वचन देतो आणि ऑल the best म्हणतो. त्यानंतर इथे कबीर बाहेर येऊन सर्वांना सांगतो की गुंजा तयार झाली आहे. आता मात्र सर्वजण खूपच खुश होतात. सर लगेच म्हणतात, चला चला चला, तिला तयार व्हायला सांगा बरं, पटकन जा. तेव्हा आता इथे कबीर मात्र नाराज असतो. तेव्हा उमेर त्याच्याजवळ येतो आणि बोलतो, काय झालंय बिरादर? तेव्हा कबीर म्हणतो, डोंगरवाडीसाठी कॅब बुक कर, नाटक संपताच गुंजाला डोंगरवाडीला निघायचं आहे. तेव्हा उमेर म्हणतो काय? तेव्हा कबीर म्हणतो तुला सांगितलंय तेवढं कर. आता उमेर लगेच कॅब बुक करण्यासाठी तिथून बाहेर जातो. त्यानंतर इथे आता नाटकाला स्टेजवरती सुरुवात झालेली असते. इथे आता विश्वा आणि मुरा स्टेजवरती चाललेले असतात. तेव्हा लगेच मुरा विश्वाला बोलतो, साहेब इथे ना जंगलात खूप भीती असते बरं का, डोंगर दऱ्यात वाघ सिंह असतात. तेव्हा लगेच विश्वा बोलतो, एवढं काय घाबरायचं आहे त्यात, चल. तेवढ्यात आता जोरात आवाज येतो. तर लगेच आता मात्र दोघेही खूप घाबरून जातात. रात्रीची वेळ असते, हातात बॅटरी असते, पण काहीही समोर दिसत नसतं. तेवढ्यात लगेच सोमा येते. आता लगेच विश्वाला सांगतो, ही आमच्या डोंगर कपारीतील वाघीण आहे बरं का सोमा. हो खूप चंचल आहे हरणीवाणी, पण हा आमच्या गावची वाघीण आहे. आता मात्र विश्वा सोमाला बघताच तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा आता लगेच तिचे आणि गुंजाचे डोंगरवाडीचे पहिल्यांदा भेटलेले सर्व काही क्षण आठवत असतात. त्यानंतर इथे आता जिथला फोन आलेला असतो तेव्हा तो फोनवर बोलण्यासाठी बाहेर जातो. तर लगेच त्याचा मधला माणूस सांगतो, सर त्या लॅपटॉपचं पासवर्ड मिळाला आहे आणि तो लॅपटॉप कबीर सरपोतदारांचा नाही आहे. तेव्हा लगेच रणजित बोलतो, मग ठेव फोन, मग काय कामाचा. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, नाही नाही सर थांबा, त्यात काही फोटोज आहे आणि व्हिडिओ आहे. तेव्हा लगेच विचारतो, कुणाचे आहे ते? मग तो माणूस सांगतो, कबीर साहेबांचे, म्हणजे एका मुलीबरोबर आहे, असे कसले तरी विधी करतायत, जणू काही दोघांचं लग्नच झालंय, दोघे शेजारी शेजारी बसून. आता मात्र रणजित खूपच खुश होतो आणि म्हणतो, अरे बा, मग तू तिथेच थांब, मी लगेच तिथे येतोय. नंतर मग इथे आता सोमा विश्वाबरोबर आपली ओळख करून देते आणि शहरातली लोकं कशी असतात, ते कसे असतात ते सगळं काही त्याला सांगत असते. आता मात्र विश्वा सोमाच्या प्रेमात पडलेला असतो. तेव्हा सोमा बोलते, माझा हात हातात हवा असेल तर चल माझ्या आईकडे, असे म्हणून आता लगेच विश्वा सोमाच्या हातात हात देतो आणि आता दोघेही जाऊन गावात मस्त काही फिरत असतात आणि त्यानंतर ते दोघेही लग्न करतात. सगळं बघून आता मृण्मयी खूपच भडकलेली असते. ती खूप रागाने त्या दोघांकडे बघत असते. मधुला मात्र टेन्शन आलेले असते, कारण कबीरची सर्व सत्य कहाणी आता सर्वांना दिसत असते. तर इकडे घरी आता बाबळी असते. तर आता गुंजाच्या घराला कुलूप असतं. तेव्हा बाबळी बोलते, अरे बापरे, गुंजी घरी नाही, कुठे गेले असतील बरं? म्हणजे जावई बापू गुंजीला घेऊन फिरायला गेले काय ना, आता काय करू? मग ती तिथेच पायरीवरती बसून राहते आणि म्हणते, देवा माझ्या गुंजीचा संसार सुखी आहे ना, तिचा संसार सुखी असू दे रे बाबा. त्यानंतर इथे आता सोमा कुठे गेली असती, विश्वा तिला जोरजोरात आवाज देऊन सापडत असतो आणि म्हणतो, लवकर ये, असं जगाला घाबरून चालणार नाही, आपल्याला या सगळ्याला लढावंच लागेल, हिंमत ठेवावं लागेल असे म्हणून तिला आवाज देत असतो. तर आता मृण्मयीला हे सगळं बघून खूप राग येतो. ती जोरात हात खाली आदळते. तेवढ्या तिथे ठेवलेले असते. ती लगेच बघते तर त्या बॉक्समध्ये खूप खिळे असते. मृण्मयी आता ते सर्व खिळे हातात घेते. तेवढ्यात गुंजाचा रोल करण्यासाठी ती स्टेजवरती येणारच असते. तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते, कबीर या गुंजाने डोंगरदरीतील खाचखळगे खूप बघितले असतील, पण या शहरातील काटे आणि खिळे कसे आहेत हे तिला कळू देच. आता मात्र मृण्मयी गुंजाकडे खूपच रागाने बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सोमा म्हणजेच गुंजा बॅग घेऊन आता सोडून निघालेली असते. तेव्हा लगेच विश्वा धावत पळत येतो आणि मला बोलतो, नाही मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, माझं जग थांबेल, तू मला सोडून जाऊ नको, तू माझा श्वास आहे. आता हे सगळं बघून मात्र मृण्मयीला खूपच राग येतो. तिला पक्की खात्री झालेली राहते की कबीर आणि गुंजाचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच कबीर आता खर गुंजाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण आता नाटक संपल्यानंतर गुंजा डायरेक्ट डोंगरवाडीला निघालेली असते. आता तो लगेच गुंजाला मिठी मारतो. इथे मधुला मात्र खूप टेन्शन आलेले असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.